तर आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये 1 एकर शेती आहे आपली, त्या 1 एकरामध्ये काय करतो आपण, दरवर्षी मिरची लावतो, दरवर्षी मिरची लावतो. त्याच्यानंतर आपण शेणखत टाकतो किंवा आपण बेसल डोस टाकतो. बेसल डोस मध्ये काय राहतं, NPK micronutrient राहतं, सूक्ष्म अन्नद्रव्य जो आपण म्हणतो शेण, फेरस, मॅग्नेशियम, बोरॉन, कॉपर, हे जे काही प्रोडक्ट राहते हे आपण त्याच्यामध्ये टाकतो. पण तुम्हाला माहिती आहे का ते 100% अपटेक व्हावं लागलं की नाही व्हावं लागलं, किंवा जे आपण जे किट टाकतो ते किट जे सल्फेट फार्मची आहे का चिलेटेड फार्मची आहे, हे पण आपल्याला काही एवढं असं आतमधून खोल माहिती राहत नाही. विशेष म्हणजे आपण काय करतो त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट राहतं किंवा आपण काय करतो त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट टाकतो. ज्यावेळेस समजा फॉस्फरस झिंक हे एकत्र आल्याच्या नंतर काय होऊन जातं, फॉस्फरस हा हे फिक्स होऊन जातं. फिक्स म्हणजे काय होऊन जातं, आपल्या जमिनीमध्ये मातीच्या कणाला एकदम दाट होऊन जातं, कडक होऊन जातं, म्हणजे ॲपटेक होत नाहीये. फॉस्फरस जर ॲपटेक नाही झालं, मेजर म्हणजे काम फॉस्फरस आपल्या पिकाला फुलं काढण्यासाठी आणि फांदे फुटण्यासाठी राहतं, पेशी विभाजनासाठी फॉस्फरसच काम राहतं. पण मुळातच आपलं फॉस्फरस काय राहतं, फिक्स झालेलं असतं जमिनीमध्ये. त्याच्यामुळं हा शिवास म्हणजे याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे आपल्या जमिनीमध्ये फक्त काही काही शेतकरी बंधूंचं काय राहिलेलं अतिरिक्त दाणेदार खतं राहिलं, आपले युरिया खतं वापरतो, अतिरिक्त DAP Mahadhan हे जे आपले मोठमोठे खतं आपण वापरतो, त्याच्यामुळे काय होतं ऑर्गॅनिक कार्बन पूर्णपणे त्याची लेवल कमी कमी होत चालली. हे आपल्याला समजत नाही. आपल्याला कधी समजतं की ज्या आता तुम्ही एक विचार करून पहा, आपण बांधाच्या कडेने काय करतो, एखादी तास लावतो, तिथं ते बांधाच्या कडेची तास पूर्णपणे कपाशीचं राहू या मिरचीचं राहू, कोणत्याही पिकाचे राहू, ते पूर्णपणे उकळून दिसते. भला पण तिथं पाणी कमी राहू या ना राहू, त्या ठिकाणी काय आहे, ते पूर्णपणे ऑर्गॅनिक कार्बन तिथे ऍक्टिव्ह राहतो. हे जो शिवांश आहे हे ह्युमिक ऍसिडचं कॉम्बिनेशन ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे अल्जिनिक ऍसिड जे म्हणतो, अल्जिनिक ऍसिड आपण याच्यामध्ये दिलेले, अल्जिनिक ऍसिड याच्यामुळे दिलेले की ऑर्गॅनिक कार्बनला पूर्णपणे ऍक्टिव्ह ठेवण्याचं कार्य पूर्णपणे चालू ठेवतं. म्हणून हे तुम्हाला फक्त एकरी 500 ml ते 1 लिटर तुम्हाला वापरायचं काम आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा लाडला आहे. ते लाडला म्हणजे अळीचं काम करतं. अळी पूर्णपणे मक्यातली अळी असेल किंवा आपल्या मिरची पिकावरची अळी असेल किंवा कपाशीची अळी असेल, आपले जे कांचन ॲग्रोचे जे सेट आहे त्यांनी बरंच काही विकलेले. आपण फवारणी केल्याच्या नंतर काय होतं, मक्यामध्ये फवारणी आपण काय करतो, पोंग्यामध्ये औषध टाकतो, हे टाकतो. पण हे विशेष म्हणजे काय आहे, याचं फवारणी केल्याच्या नंतर असं याचं वास खूप खराब वास याचा, की जेणेकरून फवारणी केल्याच्या नंतर आपल्या 1 एकरामधला प्लॉट असेल किंवा अर्ध्या एकरामधला प्लॉट आहे तो पूर्णपणे वास त्याचं बिघडेल राहील. म्हणजे या ठिकाणी आपण कसं सिलिकॉन बेस स्टिकर वापरतो, सिलिकॉन बेस स्टिकर वापरल्याच्या नंतर पिकाचं फवारणी वरून झाल्याच्या नंतर खालून पण वल्ल दिसतं आपल्याला. सेम तसं याचं कार्य म्हणजे आपलं पोंग्यामध्ये पण औषध ऑटोमॅटिकली चाललं जातं, म्हणजे तो आपला जो आळी राहणार त्याला डंक मारणार नाही, याचा कार्य आहे.
त्याच्यानंतर हा 7777 DF आहे, मायक्रोन्यूट्रिएंटची कॅन आहे. हे वापरल्याच्या नंतर आपलं जो मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी असते किंवा फ्लॅश काढण्याचं काम करतं, फुलाचं काढण्याचं काम करतं, हे आपलं मायक्रोन्यूट्रिएंटची DF can करणार. त्याच्यानंतर हा वीर आहे. वीर म्हणजे हा ऑर्गॅनिक कार्बन, ह्युमिक ऍसिड आणि ऑर्गॅनिक कार्बनचं आणि मायक्रोराजाचं कोटिंग त्याला केलेले आहे. मायक्रोराजाची आपल्याला खूप काही मोठी गरज आहे की जेणेकरून पांढरी मूळ कंटिन्यू आपलं ॲप्टेक राहावं किंवा चालू राहावं. त्याच्यानंतर हा आपला ह्युमिक ऍसिड आहे, पोटॅशियम ह्युमिक. म्हणजे मार्केटमध्ये बरेच काही ह्युमिक ऍसिड पाहतो आपण, वापरणं तर शक्यतो सोडून दिला असेल बरेच काही शेतकरी बंधूंनी, कारण हा एक जनरली प्रोडक्ट झालेले आहे. पण याच्यामध्ये आपण काय केलेले आहे, आपण ब्राऊन कलरचं ह्युमिक ऍसिड आणलेले आहे. ब्राऊन कलरचं म्हणजे आपण जर समजा पाण्यात टाकलं तर पूर्णपणे त्याला हलवायचं काम नाही, ऑटोमॅटिकली पूर्ण डिझेल होऊन जाणार. म्हणजे पिकाला जे काही पोटॅशियम ह्युमिक राहतं ते पूर्णपणे ॲप्टेक होऊन जाणार. म्हणजे तुम्हाला जास्त काही परेशानी व्हायची गरज नाही, म्हणजे इझी तो डिझेल होऊन जातं. आणि जे काही शेतकरी बंधूंना कांदे वगैरे खायचे, कांदे वगैरे लावायचे असेल ते आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि ते गावरान कांदा म्हणून लाल कांदा आहे, ते आणलं होतं फक्त बस एवढंच आहे. काही कोणाला काही समस्या असेल, काही विचारायचं असेल आपल्या या प्रोडक्ट विषयी ते तुम्ही मला सांगू शकता, कारण याचे रिझल्ट तुम्ही सर्वांनी पाहिलेलेच आहे. हे आपलं मायाजाळ म्हणून याचं फक्त 30 ml चा डोस आहे प्रति पंपाला, माईट, थ्रिप, कोळी, पांढरी माशीसाठी याच्यासाठी हा काम करतो फक्त.
किंमत काय?
किंमत काय?
ते काय थेट पाहिजे तुमच्या बाजूला.
काही जास्त महाग नाही ती.
किंमत
महाग नाहीये.
नाही नाही ना, छोटी बॅग.
विशेष म्हणजे कंपनीचं.